हो जाऊ आहे थांबला तिथं मामा आपल्याकडे पाहुणे पाहुणे त्यांना आपल्याला नेटवर्क मार्केटिंग बद्दल सगळं समजून सांगायचे असं आहे का हाँ? हाँ? तुम्ही काही बोल नका बरं मी काय बोल तुमच्याकडे जाऊ म्हणेन का मामा त्यावेळेस फक्त करा बरं बरं असं कस करता है? मामा मामा असं असं बस बस कोपरे बर आले वाटतं पाहुणे

ए शरबत आण तुमचे ज्यूस वगैरे कोणी येणार आहे का हो मी ए ज्यूस कर आणि ब्लॅक टी कॉफी वगैरे नाही का ओके एक ब्लॅक टी आणि सगळं आण सगळं आणखी प्लेट चला या हा ते मी तुमचा फोन तुमच्या मुलाला काहीतरी नेटवर्क मार्केटिंग जॉईन करायचं कोणता मी आहे पाहिजे मार्केटमध्ये तुम्ही आग लावणार आहे हो मस्त आहे आपल्या मुलांना कसं आहे काही नाही करता आलं तर नेटवर्क मार्केटिंग तरी करायला पाहिजे कारण नेटवर्क मार्केटिंग सारखा पैसा तुम्हाला सांगतो कुठं आज तुम्ही मायाकडे वाटतं तुम्हाला नाही नाही वाटत नाही या महिन्याचा माझा चेक पाच करोड रुपया झालेला मागा हो आला पाच फक्त सातत्य पाहिजे आणि तुम्ही माझ्याकडे नेमकं तुम्हाला कसं तुम्ही मला कसं कळलं मी मी नेटवर्क मार्केटिंग करतो आहे ना आम्ही आपल्या यूट्यूबला वगैरे बघितलं ना आणि मी बघतो आपल्या यूट्यूबला आम्हाला तर मला तर विश्वास नाही पण बघू तुमचं कसं आहे काय सन्मान सांगा थोडी हे कोण आहेत मार्गदर्शन दे आमच्या आमच्या पंचायत समिती जे आहेत आपल्या सरकारी अशा आमचे पालक काही अच्छा अच्छा मी नको म्हणत होतो यांना घ्यायला आता काय आली आपल्या सोबत तुमचे चे फॉलोअर वाहून चहापेक्षा चहापेक्षा किती गरम असते शक्यतून निसन करूया शिक्षण काय झालंय माझं शिक्षण दहावी पासून तुमचं नाही त्यांच झालेलं आहे तुम्हाला जॉईन करायची का नेटवर्क मार्केटिंग मुलासाठी करायचं म्हणलं तुमच्या आमच्या मुलाला काही मदत आज माझ्या मा, माझ्या हाताखाली पाच हजार लोकांची टीम आहे पूर्ण आणि एक एक वेळ असा होता की मला चहा प्यायला पैसे नसायचे एक वेळ असा असायचा की मी जर रस्त्याने चाललो तर माझ्या म्हणजे जे मित्र आहेत त्याचे आई वडील म्हणायचे की ह्या नालायकासोबत राहू नको ह्या नालायकासोबत कशाला राहतोस त्याला घरी गेल्या मारायचे आणि <laughs> आज ते चायवडी माझ्याकडे त्याला आणून सोडते त्या नाल्याकाला सुधर <laughs> तसं म्हणजे लोक येतात आम्हाला तुम्हाला म्हणत असतील लोक गल्लीतले लोक तुम्हाला सांगतो तुम्ही एक वर्ष मला ना। द्या पुढच्या वर्षी तुम्हाला तुमच्या गल्लीतले लोक डोकं घेऊन असतील तुम्हाला नसतील का कारण तुम्ही तेवढे सक्सेसफुल झालेला नेटवर्क मार्केट मध्ये ताकद भरपूर हो। म्हणजे मी मामा हप्त्यातून किती दिवस असतो मी बाहेर बाबा मामा जवळ बापू खरं सांगताय का उगच दिशाभूल करताय त्यांचं चेक माझी चेक दाखवायची फ्रीज मध्ये फ्रीज मध्ये फ्रीज सावधवा सावध व्हा बघा फ्री फ्रीज बंद आहे बंद पड कष्ट केल्यानंतर परमेश्वर त्याचं फळ चांगले शंभर टक्के सांगतो पाठला उठायचो जायचो प्लॅन समजून सांगायचो तुमच्या कष्टाला कळ आलेला आहे बिलकुल आणि कष्ट साध्य ज्ञानाचं मूल अमूल असतं हे आम्हालाही माहिती आहे त्याप्रमाणे आमच्याही मुलाला तुमच्याकडून काहीतरी मदत मिळावी आणि त्याच्या आयुष्याला एक वेगळं वळण लागावं तो त्याच्या पायावर उभं राहावा म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आले काय अडचण नाही तुम्हाला फक्त दहा हजार रुपये भरायचे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या तुमच्या खाली दोन दोन जोडायचे हे साईड आहे ही साईड आहे दहा हजार रुपये तुम्ही आम्हाला भरले त्यानंतर तुम्हाला एक आम्ही अडीच मीटर चड्डीचा कपडा का अडीच मीटर बसेल ना तुम्हाला नाही ना ठीक आहे कंपनीला बोलून तुम्हाला दोन तीन मिनटर एक्स्ट्रा न्याय लावतो काय अडचण नाही पाच मीटर पाच मीटर चड्डीचा कपडा बरं कसा आहे आणि ह्यांनी जर खाली माणसं जोडली तर हिकडून बारा टक्के हिकडून बारा टक्के म्हणजे दहा हजाराच्या चोवीस टक्के किती झाले सांगा तुम्ही आता चोवीसशे बाराशे इकडची बाराशे तिकडची चोवीसशे आणि तुम्ही ते खाली धुडी फुडीत दिले का पुन्हा बारा बारा टक्के पैसे म्हणजे तुम्हाला तुमचे हे दहा हजार ते भरले ते दोन तीन महिन्यामध्ये वापस वाप मिळतील आणि बाकी तर निवळ न फर आणार तुम्हाला नंतर आपही लोकांनी पैसे असताना रक्कम जर गुंतवली तर मग तर काय मग तो बोल ना एक लाख रुपये मग तर काहीच अर्थ नाही आणि छान लवकर मी लवकर होऊ नका मला तरी हे काहीतरी चडवडते नाही हो पेटवर मार्केट मी ऐकून आणि मग त्यांच्यावर विश्वास ठेवा असं तर, तर... मला सांगा कोणताही धंदा तुम्हाला करायचा म्हणला तर दहा लाख रुपये लागतात करायला लागतात बरोबर आहे आणि गॅरंटी आहे का तुम्ही त्या दहा लाख रुपयाचे वीस लाख रुपये करताल म्हणून गॅरंटी आहे का का नाही मग ह्याच्यामध्ये तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची का दहा रुपये भरायची त्याच्यात तुम्हाला चड्डीचा कपडा फ्री आहे त्याच्यानंतर तुम्ही जर दोन दोन माणसं जोडी गेले तर तीनशे बारा बारा टक्के चोवीस टक्के तुमच्या अकाउंटला पैसे दाबवणार आहे फक्त तुम्हाला याच्यामध्ये मेहनत करायची आम्ही विश्वास मेहनत म्हणजे तुम्हाला सकाळी लवकर उठायचे प्लॅन मला सकाळी लवकर नाही उठायला तुम्ही दहा ला उठा काय अडचण नाही नाही तुम्ही मला असं म्हणजे तुम्ही सकाळी लवकर उठा पण ते मला काही नाही तुम्ही आठ नऊ ला उठा घरी जा लोकांच्या त्यांना प्लॅन समजून सांगा फॉलोअप घ्या प्लॅन सांगा फॉलोअप घ्या ह्याने का होईल तुमची जी मार्केटमधली जी वतक आहे ती राहील तुमच्या हात खाली माणसं डोळंच जोडत जाते ते तुम्हाला जी टार्गेट आहे तुम्ही आपण टीम लीडर ती इकडे तुम्ही आता गाडी घेता ना का गाडी घेऊन खाली त्यावेळेस माणसं तुमच्यामध्ये तीन लिटर देतो बरं मी म्हणलं हा था। माणूस सहा महिन्याचा टीम लीडर आणि एका वर्षात डायमंड म्हणून बा डायमंड बी डायमंड का सुपर डायमंड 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 त्या माणसामध्ये ती क्वालिटी नाही पण तुमच्यात नाही मला तर शंका वाटते तुमच्यात नाही क्वालिटी तुम्ही Cry. किती तुमच्याकडे जर सोन्याच ताणच दिला तरी तिचं काय उपयोग होणार नाही त्याची मातीच होणार तुमच्यात ती क्वालिटी नाही ह्या माणसामध्ये क्वालिटी शंभर टक्के बघू आता सोन्याचा तांबे कोण होते शंभर टक्के शंभर टक्के सहा महिन्यात बरं करावी त्रास नाही तुम्ही जॉईनिंग करायची काय विचार करायची करत नाही विचार करा चांगल्या गोष्टीसाठी विचार करायची गरज नाही का काका चांगले का, का, चांगली गोष्ट करताना विचार करायचा कधीच असतोच करायचं धाडच करायचं आणि कोणीतरी म्हणून गेले की म्हणजे एका तुम्ही जर एखाद्या विश्वास जर असताल ते धैर्य जर असतात तुमच्यात काही करू आपण जर जास्त भरू काय अडचण नाही ठीक आहे जास्त भरा काय अडचण नाही प्रॉफिट झाला पाहिजे शंभर टक्के प्रॉफिट होईल तुम्हाला ते चड्डीच्या कापडाचं काय पण ती तुम्ही म्हणता अडीच मीटर आपल्याला जास्त लागते पाच मीटर आपण म्हणून अडीच मीटर काय अडचण नाही पाच मीटर चड्डीचा कपडा ते बी असला की दुसरं काही बी फाटा चंडी फाटणार नाही ती गॅरंटी त्या कपड्याची ओ भयानक कपड्याची कुठून येतो ती मुंबईहून कपडे होते तो भयानक मी तर ऐकून लांब नाही येतो ती नाही मुंबई तुम्ही कुठल्या हॉटेलमध्ये राहता मग नेहमी असं माझं मी मुंबईला तर गेलो तर ताज वगैरे बेरोय पुण्याला गेलो तर ती आपलं ली मेरिडियन वगैरे असतात सूटच करतो मी डायरेक्ट असं डायरेक्ट बुक करता हां हां Chicken, mutton, तो तो चिकन मटन तिथं देतात का आपल्याला खायला सगळं असतं सगळं कंपनीकडलं कंपनीकडं काय असतं बंद कर किती वजन वाढले खाऊ द्या खाऊ द्या पैसा असला ना तर वजनाची काही फिकर करायची नाही पैसा असल्या काय वजन कमी कर आधी आता दोन महिन्यानंतर तुमचा कोंडगा तुम्हाला बीएमडब्ल्यू मध्ये घ्यायला येईल का तुमची नाशी उंच ना, होईल या माझा पोरगा दोन महिन्यापूर्वी काय होता त्याचं आर्थिक वजन वाढावं हो, पण शारीरिक वजन कमी व्हावं वजन वाढते त्याचे दोन्ही बी त्याचं तुमचं सुद्धा वजन वाढून मध्ये भयानक वजन वाढून त्याचा आपण चहा थांब थांब जॉईनिंग झालं नाही तिला म्हणलं थांब थांब जॉईनिंग झाली थांब थांब जॉईनिंग झाली कर चहा कर चारसबत बिस्किट द्या चल का मला आण बिस्किट आणली ते नाही का आणले आपण काल चहा सोन बिस्किट बिलकुल लागली आपल्याकडे काय करायचं पैसा पैसा पण तिथं आपल्याला हॉटेलला बिस्किट चहा सगळं काय अडचण आपलं ही कधी होईल मग सेमिनार ट्रेनिंग झालं बावीस तारखेला एक आहे बावीस तारीख झाली ना कालच नाही नाही पुढच्या महिन्यातल्या बावीस तारखेला बर काल झालं आता बावीस तारखेला होईल पुढच्या तुम्ही अटेंड करा ह्यांना घेऊन या आश्वासन फक्त नाही आश्वासन यांचं खरं नाही बघा यांना ह्या माणसाला मी नेहमी सांगतोय नेटवर्क मार्केटिंग मध्ये पैसा आहे भरपूर पैसा आणि हा माणूस मला काय म्हणतोय तुम्ही राहिला चाल, असता चाल। का तुमचे दहा हजार घेऊन आम्हाला करायचं काय बघा की मी त्यांना तेच सांगतोय दहा हजार घरी तांब्या नाही पाणी प्यायला तसं असतं ना म्हणजे नाय ते दुसरेच तेच असतो इकडे या ना अहो चहाला साखर नाही <laughs> तू बी संपवलं अच्छा तू काय बनव फक्त ते ज्यूस ला फळं बी नाही तर ते काय म्हणलं चहा चहाला साखर नाही ना तू करून आम्ही बोलतो <laughs> काय बोलते चहा मध्ये साखर जास्त टाकू का आम्ही म्हणलं चहा मध्ये साखर बिलकुल टाकू नको नका शुगर नाही मला साखर टाका पण का जास्त आता केलाय का ке анан мынтасаампо боруң кесгың